अजित पवारांच्या विकास कामांना आमचा विरोध नाही, परंतु ते आम्हाला विचारात घेऊन काम करत नाही, असा थेट आरोप त्यांनी अजित पवार यांच्यावर केला असून केवळ ते ITNs यांचं ऐकतात, आम्हाला बैठकीला बोलावलं जात नाही. मुळात हिंजवडी गावच्या समस्या नसताना नाव हिंजवडीचं खराब होत आहे. गावकऱ्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं. अनेक मंदिरं, शाळा, घरे रोडमध्ये जाणार आहेत. त्यामुळे अजित पवारांना सरपंच गणेश जांभुळकर यांनी हात जोडून विनंती केली आहे की यापुढे तरी आम्हाला विश्वासात घेऊन हिंजवडीतील कामे करावीत.
अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
सर गाव सर एवढा मोठा रस्ता होत नाही.
धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
पर्याय रस्ते सर आहेत दादा, सर आहेत म्हणजे पर्याय रस्ते भरपूर आहे, पण गावठाणा पण तेवढा मी पदर आणलेलं आहे.
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. मी काय सगळं आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची सगळे IT park चाललं बाहेर, तुमच्या माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर, काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला, हैदराबादला कशाला मी सकाळी 6ला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला बारामती कॅमेरा बंद करायला.
नाही, दादाला मी माझ्या गावाचे प्रश्न मांडायला गेलो होतो तिथं की दादा की आमचे जे दोन रस्ते आहेत, छत्रपती शिवाजी चौक ते डांगे चौक, छत्रपती शिवाजी चौक ते वाकड रोड, हे रस्ते थोडे आमचे रुंदीकरण त्याचं थोडं कमी व्हावं. आता कारण तिथं आमच्या शाळा आहेत, ग्रामपंचायत बिल्डिंग आहे, रहिवासी लोक आहेत, 200-200 फॅमिली ते रहिवासी 50-60 वर्षापासून राहतात. आणि पुढे गेलं की विठ्ठल रुक्माईचे मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, साई मंदिर आहे, परत दशकविधी घाट आहे, मशानभूमी आहे, सगळ्या गोष्टी तिथे त्या. आणि ह्या वाकड रोडला पण मंदिर आहे 2-3. त्याच्यामुळे दादाला विनंती करायला गेलो होते की बाबा दादा आमचं थोडं ऐका की थोडं रस्त्याचं रुंदीकरण कमी करून घ्या. हे दादाला बोलायला गेलो तर दादा थोडं आमच्यावर थोडे शब्दिक झालं, पण दादा असं काही रागवले वगैरे नाही काही, पण ते थोडा गैरसमज झाला पत्रकारांचा, त्याच्यामुळे थोडं ते बाईट आली, व्हायरल झाली सगळीकडं. त्यात दादानी स्वतः नंतर हे दिलं, बाईट दिली दादानी परत, का मी कोणाला रागवलं नाही म्हणून. ते थोडा गैरसमज झाला त्यांचा.
आता जे विकास कामं करतायत अजित पवार स्वतः पालकमंत्री तिथले, तुम्हाला विश्वासात घेतलं जात नाही, ग्रामपंचायत असेल किंवा तुम्हाला?
नाही नाही, विश्वास आम्हाला घेतला जात नाही ना आम्ही, त्यामुळे तेच आमची वर्ड आहे ना की आम्ही दादाला पहाटे 5ला तिथे भेटायला गेलो, ते जाऊन थांबलो, दादा 6ला नाही म्हणून कळलं आम्हाला की आम्हाला कुठं टायमिंग भेटत नाही, म्हणून आम्ही दादाला एक गावातच दादाला आपण शोधू, गाठू आणि दादा संग थोडी चर्चा करू गावच्या संदर्भात, जे रुंदीकरणासंदर्भात. त्यामुळे दादाला ते भेटायला गेलो होतो. दादा आम्हाला काही विश्वास घेत नाही. दादाचं काय आहे, ITN दादाला काय ते वेगळं सांगतात आणि त्या ITNचं ऐकूनच दादाचं थोडं हे झालेलं आहे, मना दादाच्या आमच्याबद्दल चुकीचा मेसेज गेलेला आहे की ग्रामपंचायतीत विकासाला आड येते. आज कुठं विकासाला आम्ही आड येत नाही. जे प्रॉब्लेम आहे MIDC आणि PMRD PWD यांच्या विभाग याच्या यांच्या ह्याच्यात झाले, अंडरमध्ये झालेले आहे सगळं ते.